अक्षयच्या कुटुंबियांना आणि वकिलांच्या जीवाला धोका आहे, त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देखील मेल केला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही आलतो आज मुलाचा चार्जशीट घ्यायला, टाकून दिलेले आता घेत आणि आता हे आमच्या वकील जे लढणार आहेत तर त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्या आई वडिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही इथं आलेलो आहे. हा, आणि त्या सुरक्षेसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि आम्ही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण ईमेल केलेला आहे. तर आम्ही मागणी केलेली आहे का यांच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त द्यावी आणि आता जे मुलाचा जे अंतिम विधी करणार जे आहेत ते त्याच्यासाठी पण सुरक्षित द्यावी, ते आम्ही हे मागणी केलेली आहे.
अर्ज अक्षयचा जो मृतदेह आहे त्याचं दफन होणार आहे की?
दफन होणार आहे, दफन होणार आहे.